प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करताना मतदारसंघात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे मित्र पक्ष डॉक्टर श्रीकांत यांना विजयी करतील अशी घोषणा केली होती. आमदार गणपत गायकवाड समर्थकांच्या भूमिकेमुळे कल्याणमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटात निर्माण झालेला तणाव कमी करण्याचा प्रयत्न फडणवीस यांनी केला होता. मात्र नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे आणि गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गायकवाड एकत्र आल्याने चर्चांना उधाण आले आहे. कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबारामुळे येथे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाने गायकवाड गटाला लक्ष्य केलं होतं. आता लोकसभा निवडणुकांच्या निमित्ताने शिवसेनेचे नियोजित उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे प्रचारात व्यस्त आहेत. त्यात भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण त्यांच्यासोबत भाजप नेते आणि पदाधिकारी सुद्धा सक्रिय झाले आहेत. मात्र अशातच काही दिवसांपूर्वी कल्याणपूर्वचे तुरुंगात असलेले भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांनी श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करणार नसल्याची जाहीर टोकाची भूमिका जाहीर केली होती. त्यानंतर शिवसेनेने सुद्धा आक्रमक भूमिका घेत गुंड प्रवृत्तीचे समर्थक अपप्रचार करत महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकणार असतील तर त्याचे परिणाम शेजारच्या मतदारसंघात पाहायला मिळतील असा गर्भित इशारा दिला होता. त्याच्या दुसऱ्याच दिवशी श्रीकांत शिंदे हे शिवसेनेचे उमेदवार असतील आणि महायुती त्यांना विजयी करेल असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांनी पुढं येत श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेत कल्याण पूर्व मतदारसंघात मतभेद नसल्याचे बोलले जात होते. मात्र गुढीपाडव्याच्या निमित्ताने कल्याण पूर्वेत आमदार गणपत गायकवाड आयोजित नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे सहभागी झाल्या. यावेळी आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड सुद्धा उपस्थित होत्या. सुलभाताई गायकवाड आणि वैशाली ताई या दोघींनी हस्तांदोलन करून एकमेकींची गळाभेट घेतल्याने तसेच ह्यावेळी सुलभाताई गायकवाड यांनी वैशाली दरेकर यांना फेटा बांधल्याने संपूर्ण कल्याणमध्येच नव्हे तर ठाणे जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं आहे. फेटा बांधल्यानंतर वैशाली दरेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की, निवडणूक निकाल लागण्याआधीच मला कल्याणच्या जनतेनं विजयी फेटा बांधला असून मी कल्याणकरांच्या अपेक्षांना कुठंही सुरुंग लागू देणार नाही. मी कल्याण डोंबिवलीची असून कल्याण डोंबिवली माझे आहे आणि कल्याण मतदारसंघाचा विकास करणे हे माझे कर्तव्य आहे. स्वागत यात्रेतील सदरहू छायाचित्र सुद्धा सोशल मीडियावर प्रसारित झाले. त्यानंतर विविध राजकीय चर्चांना उधाण आले आहे. कल्याण पूर्वेत गणपत गायकवाड समर्थक आणि ठाकरे गट यांच्या छुपी युती तर झाली नाही ना, असा प्रश्न ह्यावेळी उपस्थित होतो आहे. यामुळे स्थानिक पातळीवर पुन्हा महायुतीमध्ये गोंधळ होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. दरम्यान भारतीय संस्कृती आणि हिंदू परंपरेचे दर्शन घडविणाऱ्या या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, कल्याण पूर्व भाजपा अध्यक्ष संजय मोरे, आर पी आय प्रदेश अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, माजी नगरसेवक मनोज राय तसेच दानशूर उद्योगपती अमित भाऊ सोनवणे, संजय शेठ गायकवाड, भगवान शेठ भोईर, दत्ता गायकवाड, श्याम शेळके, विष्णू जाधव आदी मान्यवर सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जाधव यांनी केले तर उपस्थितांचे आभार संदीप तांबे यांनी मानले. प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.